मनोरंजन करत आज मी आज आपल्या नांदे मातेची यात्रा आहे त्यामुळे दौला थोडस तिचंही गायले पाहिजे म्हणून दोन लाईन फक्त मी आता तयार केलेले आहेत आता मला तीन चार गावांची काहीतरी जत्रा आहे पण एक मुलव्याचं नाव घेत फक्त समजून घ्या फक्त आता दोन

जनाला आइसे उहो संसहारा मध्ये तुझ्या चरणाला नसूत लाभू दे त्यांच्या संसारा ऐसे